नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, यावर्षी चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत हा सण सर्व स्त्रीवर्गांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मग मकर संक्रांतीच्या वेळेतच लहान मुलांचे म्हणजे मकर संक्रांतीच्या किंवा दुसऱ्या दिवशी जे लहान मुलांना बोरनान घातले जाते ते बोरनान कधी व कसे घातले जाते, बोरनान लहान मुलांना का घालावे, बोरनान क घालताना लहान मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालावे व कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नये याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. आता बघा, यंदा दोन हजार सव्वीस या वर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला आलेली आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा जानेवारीला करिदिन म्हणजेच किंक्रांत आहे. किंक्रांतीच्या दिवशी घरातील लहान मुलांना आपण बोरनान घातले जाते. तसे तर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा बोरनान घातले जाते, पण संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत या प्रत्येक या पंधरा दिवसाच्या कालामध्ये कालावधीमध्ये तुम्ही कधीही लहान लेकरांना किंवा लहान मुलांना बोरनान घालू शकतात. तर या दिवशी आवर्जून बोल बोरनान तुम्ही आपल्या घरातील लहान मुलांना घाला. पर <clears throat> आता बोरनान याचा अर्थ असा की बोरनान या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. बोरनान म्हणजे काय, तर बोराने अंघोळ घालणे. आता कोणत्या वयापासून किती बोरनान हे किती वर्षापर्यंतच्या वर्षा एक वर्षाच्या बाळापासून ते पाच वर्षाच्या बाळापर्यंत आपण बोरनान हे घालत असतो. आता पाच वर्षापर्यंत होईपर्यंत तुम्ही पाच वर्ष बुरांना मुलांना बोरनान घालू शकतात, जसं तुमची इच्छा आहे तशी तुम्ही घालू शकतात. बघा, पा एक किंवा पाच वर्षापर्यंत तुम्ही घालू शकतात. आता हे मुलाचं किंवा मुलीचं तुम्ही दोघांचंही करू शकतात, म्हणजे मुलाचंच करावं किंवा मुलीचंच करावं असं काही नाही, तर तुम्ही दोघांनाही बोरनान घालू शकतात. आता बाळ जन्मल्यानंतर पहिल्या संक्रांती, जेव्हा बाळ जन्मलं तेव्हा त्याची जी पहिली संक्रांत येते त्या संक्रांतीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी किंवा रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही त्याला बोरनान घालू शकतात. पहिल्या संक्रांतीचा सर्वसामान्यपणे हे बोरनान केले जाते. लहान मुलांच्या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असणाऱ्या फळभाज्या जसे की बोर, उसाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा, तिळा तिळगुळाचे लाडू, रंगीबिरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किटे, खारी बिस्किट अशा सर्व वस्तूंची लहान मुलांना डोक्यावरून आंघोळ घातली जाते. यालाच आपण काय म्हणतो, बोरनान असे म्हणतो. बोरनान बोरनान संक्रांतीला लहान मुलांना बोरनान घातलं जातं. हे बोरनान उत्तम आरोग्यासाठी मुला लहान मुलांना उत्तम आरोग्य मिळावं यासाठी घातलं जातं. आता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा सणासोबतच बदलत्या ऋतुचक्राचे आपल्या आरोग्यावर चुकीचे परिणाम होऊ नयेत म्हणून ही काळजी घेतली जाते. म्हणजे संक्रांतीनंतर वातावरणामध्ये हळूहळू बदल होत जातो आणि या वातावरणाशी त्याचं शरीर स सुदृढ म्हणजे चांगलं बनावं आणि हे त्यामागचं शास्त्रीय कारण आहे. तरच बोरनान ते शक्यतो दुपारनंतर घालत असतात. सायंकाळी तुम्ही चार ते पाच किंवा सहा सात वाजेपर्यंत तुम्ही बा लहान मुलांना बोरनान घालू शकता. आता या दिवशी आपल्या बाळाला बोर बोरनान घालायचं. त्या दिवशी सकाळी आपला परिसर स्वच्छ करायचा, छानशी अशी रांगोळी काढून घ्यायची, आजूबाजूचा सर्व लहान मुलांना बोलवावे, काही स्त्रियांनाही बोलवावे, तसेच काही सात पाच सात सुवासिनींना बोलवायचं आहेत. आपल्या बाळाला औक्षण करण्यासाठी आपल्या घरामध्ये त्यांना बस बोलवायचं आहे आणि चटई त्यावरती बसायला लावायचं आहे. एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती उत्सव मूर्तीची बसवायचं आहे, म्हणजे आपल्या बाळाला बसवायचं आहे. आणि ज्याला अंघोळ घालायची आहे त्या बाळाला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. पण त्यापूर्वी तुम्ही बाळाला रंग कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत, मुलाला रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो, तर मुलीला रंगाचे खणाचे परकल किंवा पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. त्याचप्रमाणे बाळाला कपड्यावर उठून दिसतील असे हलक्या हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने आपल्याला घालवा घालायचे आहेत. म्हणजे काय करायचे आहेत तर बाळाला शोभतील असे कपडे घालायचे आहेत, तसेच बाळाला हलव्याचे दागिने सुद्धा घालायचे आहेत. मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो. मुलींना बांगड्या म्हणजे हलव्याच्या, मु मुलगी असेल तर त्यांना बास, मुलगी असेल तर त्यांना पैंजण, बांगड्या, कानातले, गळ्यातलं असं करून घालायचं आणि मुलगा असेल तर त्यांनाही तसंच घालायचं आणि त्यांच्या हातात हलव्याची बासरी करून द्यायची. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. दागिने घरीसुद्धा करू शकतात किंवा ते तुम्हाला बाजारात सहजपणे उपलब्ध भेटतात. दागिन्यामुळे काय होतं तर बालमूर्ती ही अधिकच म्हणजे आपला जो मुलगा किंवा मुलगी आहे ती अधिकच शोभून दिसत असते. आपल्या पाठावर किंवा चौरंगावर बसवायचं आहे. मग जर बाळ अधिकच लहान असेल तर सहा महिन्याचं किंवा त्याच्या खालील असेल किंवा सहा महिन्याच्या खालील असेल तर तुम्ही त्याला स्वतः मांडीवर घेऊन सुद्धा बसू शकता. किंवा जर बाळ खूपच लहान असेल तर तुम्ही स्वतःही बसून त्याला घेतलं आणि मांडीवर घेऊन बसलं तरी तुम्ही त्याला बोरनान घालू शकता. आता बाळ आता जर मोठी मुलं असतील तर तुम्ही त्याला चौरंगावर किंवा पाठावर बसवून मधामध्ये बसवायचं आणि साईडला बाकीच्या लहान मुलांना त्याच्या भोवतीने गोल करून बसायचं आहे, कारण जेणेकरून त्यांना ते बोरनान आपण जे बोरनानामध्ये साहित्य आंघोळीसाठी घातलेले आहे ते साहित्य सहज पडलेलं त्यांना वेचता येईल आणि त्यांना घेता येईल. तसेच काही स्त्रिया बोलवल्या असतील तर त्यांना बाळाला औक्षण करायला सांगायचं आहे. म्हणजेच काय तर बोरणा बोरणाची पण आपण आधीच तयारी करून ठेवायची आहे. जसे की चुरमुरे, उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, तिळगुळाचे लाडू, रंगीबेरंगी गोळ्या, बिस्किटे, हरभरा, चॉकलेट्स या सर्व गोष्टींचा समावेश केलेला जातो. ही सर्व तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकतात. एखादे साहित्य नसेल तरीही चालू शकतं. अशा प्रकारे सर्व बोरनानाची तयारी झाल्यानंतर जी तुमचा मुलगा आहे त्यांच्या डोक्यावरती एखादा रुमाल किंवा टोपी घालायची आहे आणि मग डोक्यावरती तुम्ही त्याला बोरनान घालायचं आहे. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींनी म्हणजेच आपली आई, काकू यांनी बाळाच्या डोक्यावरती एखाद्या पेल्याने किंवा ग्लासाने किंवा तुमच्याकडे जर शेर मापटं असेल तर त्यांनी सुद्धा तुम्ही त्याच्या डोक्यावरती ते आंघोळ घालू शकता. बघा, तुमच्या भागा भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आता आमच्याकडे तर जे मापटं असतं म्हणजे दळण करण्यासाठी जे आपलं शेर, आदली वगैरे असते त्यानेच बाळाला बोरनान घातलं जातं. पण तुमच्याकडे जी पद्धत आहे म्हणजे तुमच्या भागानुसार जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही बाळाला बोरनान घालू शकता. आता कोणत्या रंगाचा ड्रेस किंवा कोणत्या रंगाचे कापड कपडे घालू नये तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. मग त्यामुळे काय करायचं आहे की पिवळा रंग आपल्याला हा वर्ज्य करायचा आहे. आता आपल्याकडे अगदी पूर्वीपासून अशी एक परंपरा चालत आलेली आहे की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तो रंग आपल्याला संक्रांतीला एकदम वर्ज्य करायचा असतो. म्हणजे त्या दिवशी त्या रंगाचे कपडे आपल्याला बिलकुल घालायचे नसतात. यामुळे यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे महिलांनी किंवा लहान मुलांना जर आपण बोरनान घालणार असेल तर त्यांना पिवळ्या रंगाचे कपडे हे अजिबात घालायचे नाहीत आणि संक्रांतीच्या दिवशी महिलांनी पिवळ्या रंगाची साडीसुद्धा घालायची नाही. <clears throat> आता तसेच तर बोरनान करताना तुम्ही शक्यतो काळ्याच रंगाचे कपडे घाला आणि त्यावरती हलव्याचे दागिने पांढरे अधिकच उठून दिसतात, त्यामुळे बाळ अधिकच सुंदर आणि छान दिसतं. त्यामुळे तुम्हाला कोणत्या रंगाचे कपडे घातले नाही घातले तरी चालतील, तुम्ही काळ्या रंगाचे कपडे लहान लेकरांना घातले तरीही चालतं. फक्त पिव यावर्षी पिवळा रंग आलेला आहे म्हणून यावर्षी तुम्ही पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे तुम्ही कपडे घालू शकता. बघा, लाल, हिरवा, गुलाबी गडद रंगाचे कपडे तुम्ही घातले तरीही चालतात. बोर बोरनांसाठी आलेल्या स्त्रियांना पण तुम्ही हळदी कुंकू लावून त्यांचाही सन्मान करायचा आहे. त्यांनाही हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन नमस्कार करायचा आहे, त्यांना वाण द्यायचं आहे. बाळाला ज्या पदार्थाची आंघोळ घातली आहे ते पदार्थ आपण त्यांच्या ओटीमध्ये घालायचे आहे. त्याचबरोबर लहान मुलांना पण आपण सर्व साहित्य वेचायला सांगायचे आहे व ते खायला देऊ शकतात किंवा घरी घेऊन गेले तरीही चालू शकतं. कारण बो बोरनानाच्या माध्यमातून ती सर्व फळं आपण लहान मुलांच्या पोटात जावीत हा त्यामागचाच हेतू असतो. कारण या ऋतूत येणारी सर्व फळं त्या मुलांना खाण्याची सवय लागावी व त्या मुलांना त्या त्याचा आपण बोरनान घालण्यासाठी ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या प्रत्येक वस्तूंची त्या मुलांना माहिती व्हावे हा त्यामागचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे तुम्ही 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 सुद्धा तुमच्याकडे लहान बाळ असेल तर तुम्ही नक्कीच असा रथसप्तमीपर्यंत कधीही बोरनान घालू शकता. आता तुम्हाला मी सांगितलेली माहिती कशी वाटली हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, असाच माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी तुमचे मनापासून खूप खूप.